हिंदू मुस्लिम महिलांचा इफ्तार संवाद एशियन सेंटर आणि गाजीउद्दीन अकादमीचं आयोजन. परस्पर स्नेह आणि विश्वास वृद्धिंगत व्हावा या हेतूनं सोशल हायस्कूलच्या प्रांगणात एशियन सेंटर आणि गाजीउद्दीन अकादमीच्या वतीनं शनिवार दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता हिंदू मुस्लिम महिलांसाठी इफ्तार संवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम सोलापुरात पहिल्यांदाच घेण्यात आला. या इफ्तार कार्यक्रमात डॉक्टर अस्मा खान यांचे इस्लाम काय आहे त्याची मालुमात नागरिकांसमोर मांडली. यावेळी डॉक्टर अस्मिता बालगावकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्योत्स्ना भांबिष्टे, शकुंतला सूर्यवंशी व सोशल हायस्कूलचे महिला टीचर कार्यक्रमाला उपस्थित होते. सदर कार्यक्रमात सोलापुरातील हिंदू मुस्लिम भगिनींनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सरिता मोकाशी व मेहजबीन सरफराज अहमद. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रवींद्र मोकाशी, मेहबूब कोथिंबीर, मुहाज शेख व एशियन सेंटरचे सभी पदाधिकारी व गाजीउद्दीन अकॅडमीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
तुम्हाला आज इथे पाहतेय. आजचा हा उपक्रम घेतला, एक माझी मैत्रीण आहे इथे, इकडेच राहिला आहे, नुसरत शेख म्हणून. त्या नेहमी अशाच कार्यक्रम घेत असतात, त्याच्यामध्ये तिला ती मला इन्व्हाइट करते. पण कधीही जाती धर्माच्या बद्दल तिने कधी की तू हिंदू तू मुस्लिम, आम्ही आमचा ग्रुप आहे ते सगळे मिळून मिसळून आम्ही काम करतो. नुसरत शेख म्हणून आहेत आणि त्या सुद्धा इफ्तार पार्टी करतात, पण सगळ्या महिलांना बोलवतात की माझ्याच फक्त महिला असं नाही आहे, त्या जातीच्या धर्माच्या सगळ्या करतात. परंतु आपणच हे भेदभाव हे आपणच केलेले आहेत सगळ्यांनी. खरं सांगायचं म्हणजे आपण राहतो कुठं आहे? महाराष्ट्रामध्ये राहते, महाराष्ट्राच्या कल्चर जपायला पाहिजे. तुम्ही हिंदू असो या मुसलमान असो, आपण सगळ्यांनी सगळे सण साजरा करायला पाहिजे. माझ्या मैत्रिणी येऊन आता आमच्या इथे गणपती बसवतात, पण गणपतीची पूजा माझ्या मैत्रिणी येऊन करतात तुमच्या समाजाच्या आहेत. पण कधी आम्ही असा भेदभाव केला नाही की तू कशाला हात लावते काय लावते. बिंदास येतात, घरामध्ये पूजा करतात, गौरीची पूजा करतात. पण अशी मैत्री आणि असा फील्ड राहायला पाहिजे, तरच हे आपले भेदभाव कमी होतील. रक्ताची नाती फक्त गरजेपुरतेच असतात, पण जी प्रेमाची आणि मैत्रीची नाती असती ती आयुष्यभर टिकते. त्याच्यासाठी कुठलाही ब्लड ग्रुप कोणाचं काय आजारी पडलं तर आपण काय बघायला जातो का हे कोणाचं आहे रक्त? नाही. फक्त ग्रुप आपले प्रत्येकाने ते वरून ठरवलेले असतात, ते बघताना आपण विचार करत नाही की हा ब्लड ग्रुप कोणाचा आहे. तो माणूस जिवंत राहिल्याशी मतलब असतो. आणि मी खूप वेळ घेत नाहीये. सगळ्यांना अजून एकदा रमजान ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि नेहमी मटण खाणारे असे रागीट आहे असं आम्हाला म- मनाला ठिंबवलेलं असतं त्यांनी.
पण प्रत्यक्षात आता बघितलं तर आम्ही म्हणजे आता समाजात आम्ही सध्या वावरतो तेव्हा कळालं की आम्हाला स- मुस्लिम पण आमच्यासारखेच आहेत, ते पण आमच्यासारखेच अ, देवधर्म वगैरे करत असतात, माणुसकी आहे त्यांच्यात. एवढंच बोलते मी.
संगठना और Ghaziuddin academy Asian centre for social studies की तरफ से पहली मर्तबा इफ्तार संवाद यानी इफ्तार डायलॉग का आयोजन किया गया था. बहुत अच्छा प्रोग्राम रहा. यहाँ पर प्रोफेसर डॉक्टर आसमा खान मैडम ने इफ्तार और रोज़े की अहमियत और रमज़ान के कल्चर पे बहुत अच्छी बात कही. बहुत सारे लोगों ने अपने ख़यालात का इजहार किया. जिस तरह से यहाँ पर इफ्तार संवाद का आयोजन किया गया है, बिल्कुल इसी तरह से दिवाली में और क्रिसमस के मौके पर और हमारे सिख भाइयों और जैन भाइयों के मतलब सभी समाज के त्योहारों के मौके पर इस तरह के डायलॉग प्रोग्राम होने चाहिए. इसकी शुरुआत हमने इफ्तार संवाद से की है और लोगों ने बहुत अच्छा प्रतिसाद दिया. इसके लिए सभी का बहुत बहुत शुक्रिया.